नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि नेम अनेक महिला भगिनी वेळोवेळी विचारत आहे की पैसे कधी मिळणार आहे, तर यामध्ये जसा निधी उपलब्ध होईल तसा वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर ती नेमकी माहिती काय आहे आणि ही माहिती कुठून आलेली आहे ते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही माहिती कळणार आहे आणि हे कळणार आहे की आपले पैसे नेमके कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा लाडक्या बहिणींनो, माहिती सोलापूरमधली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील दहा लाख चौवेचाळीस हजार नऊशे सात महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. त्यात सर्वाधिक दोन लाखाहून अधिक अर्ज उत्तर सोलापूरमधील आहे, तर माळशिरस आणि पंढरपूर तालुक्यातून सव्वा लाख पर्यंत अर्ज प्राप्त झालेले आहे. एकूण अर्जापैकी अंदाजे साडेतीन लाख महिलांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. बघा, धक्कादायक अशी माहिती आहे, साडेतीन लाख महिलांना एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लाभ मिळालेला नाही नाही. त्यामुळे ओव्हर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा लाखो महिला आहे की त्यांना अजूनपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला नाही. राज्यातून आतापर्यंत दोन पॉईंट एकोणपन्नास कोटी महिलांनी अर्ज केले आहे, म्हणजे अडीच कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहे. दरम्यान शासन निर्णयानुसार योजनेची तीस सप्टेंबर रोजी मुदत संपली आहे, पण अधिकाऱ्यांनी तोंडावर बोट ठेवून मुदतवाढ मिळेल असा दावा केलेला आहे. आता या योजनेची जी काही मुदत होती तर तीस सप्टेंबर पर्यंत होती, तर आजपासून खऱ्या अर्थाने मुदत संपलेली आहे, परंतु अधिकारी मात्र या ही मुदत वाढ होणार आहे किंवा नाही तर याबद्दल काही बोलायला तयार नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र अर्जदार महिलांना प्रत्येकी दीड हजार रुपये मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील साडेतीन लाख महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपये वितरित करण्यात आले. त्यानंतर साधारणतः दोन लाख महिलांच्या खात्यात दीड हजार रुपयाची रक्कम जमा झाली आहे. दोन दिवसापूर्वी नव्या अर्जदार अंदाजे एक लाख महिलांच्या तर पूर्वीच्या महिलांच्या खात्यात देखील प्रत्येकी दीड हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आता ज्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पहिला हप्ता आलेला नाही, दुसरा हप्ता आलेला नाही, की ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहे, ज्यांचं आधार नंबर हा बँक अकाउंट सोबत लिंक पण आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा का होऊ शकत नाही, तर यासाठीची माहिती पुढे बघा की योजनेसाठी जसा जसा निधी उपलब्ध होईल त्यानुसार ही रक्कम सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात लाभाची रक्कम जमा केली जाईल. बघा, असं अशी माहिती अधिकाऱ्यांकडून अशी माहिती अधिकाऱ्यांकडून मिळालेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंटकडे जसं जसा या योजनेसाठी निधी उपलब्ध होणार आहे तसे तशी पैसे महिला भगिनींच्या खात्यावर ट्रान्सफर केले जाणार आहे. विशेष बाब म्हणजे जिल्ह्यातील नेमक्या किती महिला लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा झाली हे स्थानिक अधिकाऱ्यांना माहिती नाही. आणि इथले जे काही स्थानिक अधिकारी आहे तर त्या अधिकाऱ्यांना हे अजिबात माहिती नाही की आपल्या जिल्ह्यामध्ये नेमके किती महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. दरम्यान एकूण अर्जदारामधील तीन हजार चार अर्ज जणांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले असून त्यात अक्कलकोटचे चारशे एकोणनव्वद, करमाळचे एकशे सत्तर, माळशिरसमधील अडीचशे तर पंढरपूर तालुक्यातील व सोलापूर तालुक्यामधील प्रत्येकी चारशे अर्ज हे नामंजूर करण्यात आलेले आहे, अपात्र करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची धक्कादायक माहिती आहे की गव्हर्नमेंटकडे या योजनेसाठी तिसरा हप्ता डिक्लेअर करण्यासाठी जे काही पैशाची तडजोड होती तर ती पूर्णपणे न झाल्यामुळे काही अधिकाऱ्यांनी असे स्पष्ट सांगितलेलं आहे की या योजनेसाठी जसा जसा निधी उपलब्ध होणार आहे तसे तसे तो निधी किंवा ते पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि महिला भगिनींनो, हे मात्र लक्षात ठेवा की वीस ऑक्टोबर नंतर कधी पण आचारसंहिता लागू होऊ शकते, कारण सोळा नोव्हेंबर पासून निवडणूक आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट वीस ऑक्टोबर पूर्वीच हे सर्व पैसे महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.